तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत मागच्या वर्षी ज्या शेतकऱ्यांना आपण बियाणं दिलं होतं डेमो प्लॉट, ते बलदेव सत्तेचाळीस होतं आणि यावर्षीसुद्धा बलदेव सत्तेचाळीस सुपर दिलेलं आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा त्या शेतकऱ्यांना टोकन पद्धतीला एकोणीस क्विंटलपर्यंत आलं होतं आणि यावर्षीसुद्धा बलदेव सत्तेचाळीस त्याच शेत सुपर यावर्षी त्या शेतकऱ्यांना दिलेलं आहे. तर त्यांनी कशा प्रकारे साडे चार फुटाच्या बेडवर इथं दोन दोन लाईन घेतल्या दीड दीड फुटाच्या आणि नऊ इंचावर किंवा एका फुटावर अशा प्रकारे टोकन केली आहे. तर शेंगाचं प्रमाण कशा प्रकारे आहे हे आपण इथं बघूया. बघा अशा प्रकारे इथं, आणि त्यांनी काय काय टाकलं काय नाही त्यांच्या अनुभवातून विचारूया, कारण यू आर यू बी प्रक्रियायुक्त असल्यामुळं कुठल्याही प्रकारचं अन्नद्रव्य एक्स्ट्रा मायक्रोन्यूट्रन्स खतामध्ये सुद्धा टाकायची गरज नाही. फक्त आपल्याला एकच खत टाकायचं आणि चार फवारण्या करायच्या, त्यातल्या दोन इमामेक्टिन स्पेशल फुलापासून शेंग भरेपर्यंत आणि नंतर पहिल्या वेळेस एम पंचेचाळीस, दुसऱ्या वेळेस साफ पावडर आणि परफेक्ट सुपर आणि क्लोरोपायरिफॉस एवढंच आपण टाकायचं असते. तरी पण त्या शेतकऱ्यांना आपण विचारू काय काय टाकलं ते. तर तुम्ही मागच्या वर्षी आपल्याकडून बलदेव सत्तेचाळीस घेतलं होतं, तर यावर्षी बलदेव सत्तेचाळीस सुपर घेतलं, तर तुम्हाला अनुभव कसे वाटायले या प्लॉटची?
हो. जे मागच्या वर्षीपेक्षा चांगला प्लॉट आहे.
चांगला. आता एवढा पाऊस झाला, तुमची जमीन इकडे चिबडलेली आहे पूर्ण, हे बेडच्या बरं जर बेड पाडले नाही तर पूर्ण प्लॉट तुमचा चिबडून गेला असता.
हो.
तर इथं अजूनही चिखल आहे, आपण इकडून येण्याजोगी तिकडून आलो, आपण इकडून येता आलं नाही आपल्याला, आतमध्ये भरपूर पाणी आहे. आणि हा जो प्लॉट आहे आता बलदेव सत्तेचाळीस सुपरचा, हा तुम्ही टोकन केला, तर याचं अंतर किती आहे बेडचं?
बेडचा आहे चार फूट,
चार फूट आणि दोन लाईन आहे त्याच्यावर, तर दोन लाईनचं अंतर किती?
दोन लाईन आहेत,
दीड फूट आणि नऊ इंचावर किंवा एक फुटावर तीन बिया.
दीड फूट. हो हो.
हां, कुठं कुठं चारही दिसल्या.
तीन चार दहा सव्वीस सव्वीस एक गोणी.
आता खत कोणतं दिलं तुम्ही याला? एकरी एक गोणी. बरं. आणि फवारण्यामध्ये तणनाशक कोणतं घेतलं?
तणनाशक परशूट फवारलं.
परशूट.
हो.
आणि त्याच्यानंतर किती दिवसांनी पहिली फवारणी केली?
तीस पंचेचाळीस दिवसांनी पहिली केली.
हां, आणि म्हणजे लवकर नाही केली.
नाही, लवकर नाही कर, काहीच रोगच नव्हता ना व्हेरायटी, उशिरा केली.
हां हां, म्हणजे तुम्ही आधी तणनाशक फवारलं होतं का?
तणनाशक एक फवारणी केली सुरुवातीला.
सुरुवातीला केली ती समजा, म्हणजे पेरल्या पेरल्या
हो हो, पंधरा सतरा अठरा दिवसावर.
असं का?
हो.
हां, आणि मग फवारण्यामध्ये काय घेतलं पहिल्या फवारणीला याच्यामध्ये?
त्याच्यात पहिली
तर पहिली फवारणी कोणती म्हणली?
क्लोरोफायरिफॉस एम पंचेचाळीस तीस मिली तीस ग्रॅम.
हां, किती किती घेतलं? तीस ग्राम. आणि दुसरी फवारणी कुठली घेतली मग?
दुसरी सुपर
हां, आणि ते पण का?
एम पंचेचाळीस. हो.
असं का, बरं बरं. आणि त्याच्यानंतर तिसरी कोणती घेतली मग?
तिसरी एक हे मारली शेवट.
तिसरी कोणती म्हणले?
तिसरी इमामॅक्टिन.
आणि चौथी म्हणजे काही टाकायचं काम पडलं का यावर्षी तुम्हाला आगाऊ खर्च,
चौथी इमामॅक्टिन. नाही नाही, काहीच आगाव बुरशीनाशक नाही, काहीच टाकलं नाही.
टॉनिक वगैरे काही टाकायची गरज पडली का?
टॉनिक गिनिक काहीच नाही, काहीच नाही.
नाही. याचं एकोणीस एकोणीस झिरो बावन्न चौतीसची काही म्हणजे फक्त म्हणजे तुमचे एका एका पंपाचे म्हणजे फवारणीचे तुमचे पैसे साधारण पाच सहा हजार तरी तुम्हाला उरले समजा, वाचले तुमचे खर्च.
नाही, काय काहीच नाही. हो हो
आणि पहिला सोयाबीनला भाव नसल्यामुळे तुम्हाला ते वाचल्यामुळे एक चांगल्या प्रकारे अनुभव आला आता.
हो
तर आता हे लागवड केली तर तुम्हाला कसं वाटते बाकी पिकापेक्षा? म्हणजे आता हे अडीचशे तीनशे शेंगा तुम्हाला वाटतात की नाही?
हो, आहेत आता.
भरपूर शेंगा, तर शेंगा पूर्ण वाळल्या समजा,
हो, पूर्ण वाळले आता.
एका जागी दोन तीन एक, हां आता इथं दोन झाडं दिसायले तरी पण अडीचशे तीनशे शेंगा दिसायल्या, इथं पण दोन अडीचशे शेंगा दिसायल्या.
दोन तीन दोन तीन कुठं एक. हो हो,
तर तुमच्या हातातले दाणे पाहू द्या कशा प्रकारे क्वालिटी निघाली ती.
क्वालिटी चांगली आहे दाण्याची.
हां, म्हणजे उगवण शक्ती होते शंभर टक्के.
हो
तर शेतकरी मित्रांनो बघा, सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर या वाणापासून या शेतकऱ्यांनी अशा प्रकारे एकदम क्लॅरिटी असलेलं उत्पादन घेतलेलं आहे. आणि आता याला हे वा म्हणजे वाळू द्यायचं आता निघाल्यानंतर, म्हणजे दोन तीन उन्हं तरी तुम्हाला द्यायला लागतील.
हो, उन्हात द्याच लागते.
हां, तोपर्यंत म्हणजे याच्यातलं मावचर कमी होणार नाही.
हो.
तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे ही व्हरायटी आहे आणि नंतर आपल्याला ही व्हरायटी परिपूर्ण घेऊन जायची आहे आणि याची याला you R U B प्रक्रिया करून पुन्हा पुढच्या वर्षासाठी आपल्याला इथं वापरायची आहे. तर ही आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर, टोकनही करू शकता आणि पेरणी करू शकता. तर अशा प्रकारे ही व्हरायटी आहे. आणि बघूया आता अजून यांचे किती किती प्लॉट आहेत ते.